भारताबरोबर असलेल्या वादामुळे नेहमीच चर्चेत राहणारे मालदीवचे राष्ट्रपती mohammed muizzu यांच्यावर काळी जादू केल्याच्या आरोपाखाली त्यांच्याच सरकारमधल्या एका महिला मंत्र्याला अटक करण्यात आल्याची बातमी समोर आली आहे. अटक करण्यात आलेल्या महिला मंत्र्याचं नाव फातिमा शमनाज अली सलीम असं आहे. त्या Muizzu सरकारमध्ये पर्यावरण मंत्री आहेत. Muizzu यांच्यावर काळी जादू केल्याच्या आरोपाखाली फातिमा यांच्याबरोबर आणखी दोन जणांना अटक करण्यात आली आहे. यात एक फातिमा यांचा भाऊ सुद्धा आहे. अटकेची कारवाई केल्यानंतर सर्व आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय. न्यायालयाने या आरोपींना सात दिवसांची कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी फातिमा यांच्या निवासस्थानी टाकलेल्या धाडीमध्ये अनेक आक्षेपार्ह वस्तू सापडल्या होत्या. फातिमा काळी जादू करण्यासाठी या वस्तूंचा वापर करत होत्या असा दावा करण्यात येतोय. राष्ट्रपती Muizzu यांची मर्जी संपादन करण्यासाठी फातिमा काळी जादू करत होत्या असा दावा केला जातोय. Muizzu सरकारमध्ये मंत्री असलेल्या फातिमा यांना आणखी चांगलं पद मिळवायचं होतं म्हणून त्यांनी असं केल्याचा दावा केला जातोय. तर Muizzu यांच्या पत्नी आणि मालदीवच्या फर्स्ट लेडी यांनी बदल्याच्या भावनेतून फातिमा शमनाज यांना या प्रकरणात अडकवल्याचा दावा सुद्धा केला जातोय. असं सांगितलं जातंय की फातिमा शमनाज यांनी मोइझूंच्या पत्नीचा एक व्हिडिओ व्हायरल केला होता. त्यात त्या एका पबमध्ये गाणं गाताना आणि नाचताना दिसल्या होत्या. त्या कथित व्हिडिओ नंतर Muizzu यांच्या पत्नीने असं केल्याचा दावा केला जातोय. या साऱ्या दाव्यांमध्ये किती तथ्य आहे हे लवकरच कळेल, पण जगभरात सध्या या प्रकरणावर उलटसुलट चर्चा होते. तुमचं यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.